नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत पार्टी बनवायला. तर बघू शकता, इकडे निखिल आणि स्वराज फाटी जमा करत आहे. बघा, हा स्वराज, निखिल इकडे आहे. बघा, तर आत्ताच चिकन वगैरे आम्ही आणलेलं आहेत, तर तयारी करणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, हे बघा, स्वराजनी दगड घेतले आहेत चुलीसाठी, निखिलनी फाटी घेतल्या आहेत, मी सुद्धा फाटी घेतलेली आहेत. तर चला, दाखवतो पुढे. आहे बघा मित्रांनो, स्वप्नीलदा आणि निखिल, हा स्वराज. हे बघा, इथं आम्ही पार्टी करणार आहोत. चिकन वगैरे आणलेले आहे, हा साहित्य आहे. तर अजून मित्र येणार आहेत, त्यांचीच वाट बघतोय. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तरी आम्ही निसर्गरम्यामध्ये पार्टी करणार आहोत. कौल फ्राय आणि चिकन फ्राय. नक्की तुम्हाला आजच्या मित्रांनो, हा बघा, स्वराज पाण्यासाठी बॉटल आणत आहे. तर स्वराज बघा आणि मी आता पाणी आणायला जातोय. जवळच आमची शाळा आहे, तिथे आम्ही पाणी बनायला जातोय, पाणी आणायला जातोय. तर हे बघा, असं निसर्गरम्यामध्ये आम्ही इथे पार्टी करणार आहोत. तर चला लवकरच. हे इथून चल ना. ही आमची मराठी शाळा आहे, सुंदर अशी. शेजारी बाग वगैरे आहे. हा इकडे स्वराज खेळत आहे. हे बघा, हे बघा. ए, पडशील. हे बघा, तर आम्ही आलो पाणी भरायला. स्वराज चल. तर इकडे पाणी भरायला तो इथं आम्ही पाणी भरायला आलो आहोत. तर स्वराज पाणी भरत आहे. हे बघा, सुंदर अशी आमची मराठी शाळा आहे. हे बघा. तर बघा, स्वराजनी पाणी घेतलेलं आहे. आधी एकच बॉटल घेतलं आहे, बाकी मित्रांना ते पाणी आणणार आहेत. हे बघा, हे शाळेचं किचन आहे, इकडे बाथरूम आहे. हे बघा, तर पाणी घेऊन आम्ही तर मित्रांनो, हा बघा, हा रोशन, हा वेदांत आणि स्वप्नीलला. रोशनने कौल ठेवलेला आहे आता चुलीवर आणि स्वप्नील आणि वेदांत चिकन धुवत आहे. हे बघा. तर मित्रांनो, हा बघा, रोशन लाकडं पेटवत आहे. बघूया आज पेटेल का, बघूया आता पेटवतो की काय. हा इकडे स्वप्नील दादा आहे आणि वेदांत आहे, ते साहित्य आहे. तर इकडे स्वप्नीलला मस्तपैकी चिकनला मसाला लावत आहे. रोशन, मसाला टाक. अरे टाक, हां, सगळीकडे टाक. तर बघू शकता, रोशननी मसाला टाकलेला आहे. स्वप्नीलला मस्तपैकी आता ते चिकनला मसाला लावेल. हे बघा, हा मसाला आहे तो पण टाक. हां,
तिखट झाला तरी चालेल.
निखिल, मोबाईलचा लॉक खोल. तर बघू शकता, मस्तपैकी चिकनला मसाला स्वप्नीलाने लावलेला आहे. आता वरनं वेदांत लिंबू पिळत आहे मस्तपैकी. बघू शकता.
ही उचल, गण्या उचल, परत चल.
नीट ठेव तिकडे साईड टिकर.
हा. आणि ह्या थांब, त्याला पण ए जरा थांब जरा. मला जरा लोलो.
तर पाहू शकता, रोशनने चुलीवर मस्तपैकी कौल ठेवलेला आहे. त्याच्यावर आता मस्तपैकी तेल वगैरे टाकणार आणि चिकन ठेवणार. निखिल फुका मारत आहे लाकडं जाळण्यासाठी. तर पाहू शकता, हे आम्ही सगळे जण आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता, सेटअप सगळं तयार झालेलं आहे. हे आपण तयार केलेलं चिकनचे पीस मसाला वगैरे लावून. इकडे मी तसं कोंबडी धुवून घेतो. दुसरी एक करायची आहे चिकन बॉईल म्हणून मस्तपैकी धुतो. हे बघा, स्वप्नीलला इकडे कौल फ्रायची तयारी करतोय. पहिलं तेल टाकून घेतोय, मस्तपैकी सगळीकडे तेल टाकून घेतोय तो.
आता सर्वीकडे एक एक पीस ठेवतो चिकनचा. खूप संध्याकाळी झालेली आहे आणि रात्र होईल आम्हाला आज. आम्ही बॅटरीसुद्धा नाही आणले, तर मोबाईलच्या टॉर्चवर आमची आज पार्टी होईल. तर चिकनचं पीस आता एक एक उलटे करत आहेत, म्हणजे सगळीकडनं ते शिजले पाहिजे म्हणून. होऊ शकता, हे बघा, सगळे पीस असे उलटे करत आहे, म्हणजे बऱ्यापैकी शिजतील ते. पाहू शकता, मस्तपैकी आता शिजलेले आहेत ते. एक एक काढतोय आम्ही आता. हे बघा, मी सुरी घेतली, रोशननी काटे घेतलेले आहेत. हे बघा, मस्तपैकी काढत आहोत. मस्तपैकी बॉईल झालेले आहेत. खूप मजा येणार खायला. स्वप्नीलला इकडे दुसऱ्या कोंबडीला मस्तपैकी मसाला लावत आहे. हे बघा.
चिकन आहे, चिकन आहे नुसतं.
आणि आता पुन्हा एकदा कौल
स्वराज.
थांब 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 ना रोशन.
कौल चुलीवर ठेवणार आहोत, कारण की चिकन एक्स्ट्रा आहे अजून, ते पण घेतो आम्ही अजून.
सगळे नाही जमत काय काय.
इथे ढकल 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 आहे.
हे बघा, स्वप्नीलला मस्त प्रकारे लावत आहे सेटअप, पाहू शकता तुम्ही.
उचल ना तो, मी सांगतोय तेवढा कर. उचल असा तर तू ह्याच्यात टाकून ना.
ठेवू काय वर?
जा ठेव तर पणाम.
तर सेटअप लावून झालेला आहे. तर आता मी चुलीवर ठेवतोय ते कौल.
तेल सोडा. हे फाटी पेटव खाली.
हे बघा, कौल
थांब.
मी बघतो.
तापलंय म्हणून लाकडाने ठेवतोय.
हे बसला.
थांब पणाम, उचल.
तिकडे जाऊ दे बाईच.
हा चल, ठेव दे.
बरोबर बसलंय ना? नाही, क्रॉस बसलाय थोडं नीट बसा.
ठेवला. तिकडे बसला त्या दगडीवर.
नाही.
तू हातात ठेव झेंडिया.
नाही, क्रॉस बसलाय अजून.
पणाम, हात काढते दांडी.
आणि पडेल. हा, तिकडनं हे कर. काढली.
हां,
बसली.
हा, या साईडला इकडे जाऊन दे थोडं, इकडे जाऊन दे.
तर पाहू शकता, हे बघा.
हा बस.
हा, इथनं दगड थांब, फाटी लाव तुम्ही.
उच झाला ना.
नाही, बरोबर. इकडे इकडे खाली गेला, इकडे वर झाला.
हा, थांब थांब.
वर झाला.
वेदांत, दगड बघ, दगड बघ, दगड बघ लवकर.
हे नको लावू. फाटीला फाटीला.
तर बघू शकता मंडळी, चिकनला मस्तपैकी मसाला लावलेला आहे स्वप्नील दान आहे, ते वेदांत, इकडे रोशन आहे, तिकडे निखिल आणि आपला गंग्या स्वराज.
अरे गंगे.
तर हे बघा, आता मी चिकन घेऊन जात आहे चुलीवर ठेवायला.
जरा पण त्या साईडलाच करा पाहिजे ते. इथे इथे ठेव ना. हा, अशी येऊन दे.
पिस्तूलची पाठी पाहिजे.
कोणाचं
पिस्तूलची मध्ये लावा आता.
आहे ना?
तर हे बघा, मस्तपैकी आता जलद आहे चिकन.
अजून नाही काय पान, जरा टॉर्च मारा.
अशी ना, त्यात मी त्याला बोललो जरा पाठीत घे.
हा पानासोबतच ठेवतो.
हा उचल, ताप तिकडे पान.
तर हे बघा, मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे. हे बघा,
शाळेच्या अंगणात बसू ना.
हे बघा, मस्तपैकी शिजलेलं आहे.
भावा शाळेत तुला नाही सोप्या मार.
तर मित्रांनो, हे बघा, मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे. हे चिकन, हे कौल फ्राय केलेले आहे. तिथे कांदे आहेत, शेजवान चटणी आहे आणि इकडे लिंबू आहे. तर हे बघा, एक कौल फ्राय, इकडे लिंबू वगैरे, कांदा वगैरे मस्तपैकी खाणार.
मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे. तर चला खायला. चला आता एखादं.
गँग रवाना.
तर मित्रांनो, आता चिकन वगैरे शिजलेलं आहे. तर आता आम्ही जातोय खायला. तर मित्रांनो, चिकन आता झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, तर बघा फायनली चिकन झालेलं आहे आता.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा.
तर आता खाणार आहोत आम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर या खायला.
खूप मजा आली. तर हे बघा, चला मग या.